मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की।
ऑपरेशन सिंदूरमुळे कोलाड आंबेवाडी नाक्यावर जल्लोष, फटाक्यांची आतिषबाजी, एकमेकांना पेढे वाटून साजरा केला आनंद. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत बुधवारी सात मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे आपल्या भारतीय सैन्यदलांनी पाकिस्तानात जाऊन हवाई हल्ला करत पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले. या निमित्ताने रायगड जिल्हा रोहा तालुक्यातील कोलाड आंबेवाडी नाका येथे बुधवारी सायंकाळी ठीक सात वाजता सकळ हिंदू समाज कोलाड पंचक्रोशीतर्फे पाकिस्तानवर जो सिंदूर ऑपरेशन करण्यात आला आहे त्याचा आंबेवाडी नाका दग तटकरे चौकात विजय साजरा करण्यात आला. यावेळी फटाके वाजवून त्याची आतिषबाजी तसेच गोड वाटून आनंद उत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर भारतीय सेनेने पाकिस्तानला चोख उत्तर दिले तर पाकिस्तानचा अधिक निषेध करण्यात आला. जम्मू काश्मीर पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर भारतीय सेनेने पाकिस्तानला दिलेले चोख उत्तर म्हणून देशाच्या सैन्य दलाचा अभिमान म्हणून तसेच पाकिस्तानचे नक्षल दहशतवाद्याचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले. या प्रित्यर्थ हा आनंदोत्सव आणि जल्लोष कोलाड सकळ हिंदू समाज आणि कोलाड आंबेवाडी पंचक्रोशीतील नागरिकांनी एकमेकांना पेढे वाटून करण्यात आला. यावेळी कोलाड परिसरातील असंख्य नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. खरं तर असे म्हटलं जातं, देश से है प्यार तो हर वक्त ये कहना चाहिए, देश से है प्यार तो हर वक्त ये कहना चाहिए, मैं रहू या ना रहू भारत ये रहना चाहिए. आणि खऱ्या अर्थानं आपण पाहायला गेलो, साडेतीनशे वर्षापूर्वी देखील छत्रपती शिवरायांनी हे सांगितलं होतं की आमच्या वाटेवरती येऊन आमच्याशी वाटमारी करणाऱ्यांची त्यांच्या वाटेवरती जाऊन त्यांची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवरती परतत नाही. आमचा इतिहास आहे आणि भारतीय जवानांनी तोच इतिहास काल पुन्हा एकदा दाखवून दिला आणि याच गोष्टीचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. परंतु एक गोष्ट विसरून चालणार नाही आहेत. आपण आपल्याकडे नेहमीच म्हणतो, हिंदू मुस्लिम ईद शिकाई हम सब है भाई भाई. परंतु पेलगामचा अटॅक जर आपण बारकाईने अभ्यासला ना, तर धर्म विचारून मारले गेले आणि खऱ्या अर्थानं धर्म विचारून मारत असताना कुठेतरी आपणही दखल घेणं गरजेचं आहे की धर्म किती महत्वाचा आहे आणि म्हणूनच धर्माचं रक्षण करण्यासाठी पुन्हा एकदा आपण आपल्या इथं जातीनं उभं राहिलं पाहिजे, हेच या ठिकाणी आपल्याला सांगतो. आपली रजा घेतो. Thank you.
तर म्हणून भारताच्या लष्कर आणि भारतीय पंतप्रधान आणि त्यांचे संरक्षण मंत्र्यांनी काल रात्री एक वाजता अटॅक करून गेली तेवीस मिनिटांमध्ये नऊ अतिरेकी स्थानं उद्ध्वस्त केली.
असणाऱ्या जनतेने स्थान.
त्याचा हा आनंद उत्सव साजरा करत आहोत. जय शिवराय.
पवित्र दिनी
पाकिस्तानवर जो काय रात्री पावणे दोन वाजता भारतीय जवानांनी त्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले, त्याचा विजयोत्सव साजरा करण्यासाठी आपण कोलाड नासी कोलाडवासी सगळे इथे जमलेलो आहोत. आपल्याला सार्थ अभिमान आहे की आपल्या भारतभूमीच्या जवानांनी त्या पाकिस्तानाने आपल्याला धर्म म्हणून ज्यांना मारलं पहलगाममध्ये, त्यांचा बदला घेण्यासाठी आज रात्री पावणे दोन वाजता भारतीय जन जवानांनी त्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. त्याबद्दल भारतीय जवानांचा आणि भारतीय संरक्षण मंत्री पंतप्रधान मोदी यांचा आम्ही अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी उपस्थित आहोत. भारतीय जवानांनी आपलं जे कौशल्य पणाला लावलं आणि रात्री तेवीस मिनिटांमध्ये हा सगळा कार्यभार उरकला. इतकं या सैन्यदलाचं प्रभुत्व या याच्यावर आहे आणि हेच त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आणि पंतप्रधानांचं आणि संरक्षण मंत्री तसेच राष्ट्रपतींचं सुद्धा आणि विरोधी पक्षाचं सुद्धा या ठिकाणी कौतुक करायला पाहिजे की सर्वांनीच या गोष्टीला सपोर्ट केला आणि त्यामुळेच हे चांगल्या पद्धतीचं हे कार्य घडलं आणि भारतीय जवानांनी हा बदला घेतलेला आहे, याचं आपण सर्वांनी कौतुक केलेलं आहे, अभिनंदन केलेलं आहे. आपणाची ही पोच त्या ठिकाणी पोचली असेल ह्याची मी आपणास ग्वाही देतो आणि या ठिकाणी आपण हा जो विजयोत्सव साजरा केला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो. मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.